माझा तुम्हाला एक सरळ साधा प्रश्न आहे की पत्रिका छापताना आणि स्टोन लावताना जो प्रोटोकॉल असतो, प्रोटोकॉल, मी शब्द तुम्हाला एकच विचारतो, प्रोटोकॉल तुम्ही पाळला आहे का? एवढा माझा सरळ साधा प्रश्न आहे. पण चूक झाली असेल तर तुम्ही स्पष्ट सांगा की बाबा आमच्याकडनं चूक झाली, दिलगिरी व्यक्त, हरकत नाही. अमर काळे मोठ्या मनाचा माणूस आहे, त्यामुळे काही विषय सोडून देईल मी. परंतु तुम्ही ही पत्रिका हे करत असताना प्रोटोकॉल पाळला आहे का? फक्त हो किंवा नाही. पण तुम्ही जर म्हणाल हो मी प्रोटोकॉल पाळला आहे, तर मग मी माझी पुढची ॲक्शन घेईल. समीर भाऊंना माहीत आहे की हक्कभंग येऊ शकतो. हे आमचं राजकीय वैर जरी असलं तरी समीर भाऊंसोबत माझे मित्रत्वाचे संबंध आहे, बरं लक्षात घ्या. हे आमचं राजकीय वैर जरी असलं, बीजेपी काँग्रेस, घड्याळ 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 नाही, माफ करा, तुतारी
तुतारी.
घड्याळ नाही तुतारी, माझे तुम्ही तोंडात बसलाय, अरे आपण बाबा. तर ते हे आमचं राजकीय वैर चालत नाही, पण आमच्या मित्रतेमध्ये आणि आमच्या भांडणामध्ये तुम्ही पडू नका, नाही तर तुमचं त्याच्यामध्ये सर्व वाक्य होऊन जाईल. त्यामुळे तुम्ही फक्त एकच सांगा मला का तुम्ही प्रोटोकॉल पाळला आहे का? फक्त यस म्हणत असाल तर मी माझी ॲक्शन घेईल, मी तुमच्यावर हक्कभंग प्रस्ताव आणेल. आणि तुम्ही जर म्हणत असाल की नाही, म्हणजे हो चूक झाली आहे, तर हा विषय इथंच संपला. नाही नाही, इथंच सांगा, इथंच सांगा. तुम्ही फक्त एकच प्रश्न, हा तुम्ही प्रोटोकॉल पाळला आहे का?
सन्माननीय खासदार महोदयांना माझी विनंती आहे की माझ्याकडून नगर परिषदकडून प्रोटोकॉल पाळण्याचा प्रयत्न केला, परंतु आपल्या सन्मान काही लोकांकडून मला सूचना आली की यामध्ये नंबरिंग 1 2 3 अशी आहे. तर मी त्यांना सांगतो की आम्ही पत्रिका करत असताना असा आमचा उद्देश नव्हता, तरी सुद्धा खासदार महोदयांनी जे आम्हाला सूचना केलेली आहे यापुढे
गोल गोल उत्तर नका देऊ, फक्त एक आणि एक एक सरळ सांगा. फक्त प्रोटोकॉल पाळला आहे की नाही? मग तुम्ही अधिकारी आहे, तुमच्यावर कोणाचं किती प्रेशर हो, तुमच्यावर कोणाचं किती प्रेशर, तुम्हाला नियमानं करायचं आहे. आमच्या राजकीय मैत्री आणि याच्यामध्ये तुम्ही पडू नका, नाही तर मी इथून गेल्यानंतर तुमच्यावर हक्कभंग टाकेल. तुम्ही जर म्हणसाल की नाही चूक झाली तर विषय संपला ना, आताच विषय संपला, मला पुढे जायचं नाही आहे, बस एवढंच सांगा. प्रोटोकॉल चुकला आहे का नाही चुकला, बस इतकं सांगा बस.
खासदार साहेबांनी जे केलेल्या सूचना आहे त्याप्रमाणे मी यापुढे दखल घेईल. यामध्ये प्रोटोकॉलमध्ये जे काही त्रुटी राहिलेल्या असतील यापुढे आम्ही ते दूर करू सर.
काहून असं करता तुम्ही? काहून असं गोल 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 फिरवण्याचं काम राजकारणाचं असते हो साहेब. तुम्ही सरळ सांगा ना फक्त प्रोटोकॉल. अरे मला इथं विषय संपवायचा आहे, मला विषय वाढवायचा नाही आहे, मला विषय वाढवायचा नाही आहे. फक्त एवढं सांगा हो की नाही, प्रोटोकॉल चुकला का नाही चुकला, बस. तुम्ही चुकला म्हणजे झालं, संपला ना विषय, मला काहीच पुढे जायचं नाही आहे, बस तेवढं सांगा.
प्रोटोकॉलच्या ज्या चुका झाल्या असतील त्या सगळ्या आपण दुरुस्त करू सर.
असतील.